राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम. जीवन तरुणी गेले, जीवन तरुणी गेले, कुठली कळेना पुण्याई, राम नाम भेटले. कुठली कळेना पुण्याई, राम नाम भेटले. कुठली कळेना पुण्याई, राम नाम भेटले, राम नाम भेटले, राम नाम भेटले.
कंबल लगाए गम को, भजन करने आए हम. है नहीं परवाह दुनिया की, कोई नहीं राम हम. करते हैं भजन चिल्लाते नहीं, अरे करते हैं भजन चिल्लाते नहीं, गाते हैं गुण रोते नहीं. जाणायाचा राम तुम्हा जर हो, जाणायाचा राम तुम्हा जर रामालाच भजावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. जाणायाचा राम तुम्हा जर रामालाच भजावे. श्रीराम जय राम. जाणायाचा राम तुम्हा जर रामालाच भजावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम. राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम. राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम.
संसाराचा रहाट ठकवी, संसाराचा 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 रहाट ठकवी, चर चर तन हे मनास फुलवी. संसाराचा रहाट ठकवी, सारा मायेचा बाजार. श्रीराम. संसारात रहाट ठकवी, चरिचरे तन हे मनास फुलवी. पार कराय जन्म मानव, ओ पार कराय जन्म मानव मनात नाम जपावे. पार कराय जन्म मानव मनात नाम जपावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. जाणायता राम तुम्हा जर रामाला तब जावे. श्रीराम. जाणायता राम तुम्हा जर रामाला तब जावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या जाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या जाग्यावरती राम राम लिहावे. राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम.
श्रीराम श्रीराम. संसारात रहाट ठकवी, जरी जरे तन हे मनास फुलवी. संसारात रहाट ठकवी, जरी जरे तन हे मनास फुलवी. पार कराय जन्म मानवा, ओ पार कराय जन्म मानवा मनात नाम जपावे. पार कराय जन्म मानवा मनात नाम जपावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. जाणायता राम तुम्हा जर रामाला तब जावे. श्रीराम. जाणायता राम तुम्हा जर रामाला तब जावे. क्षणा क्षणाच्या जाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. क्षणा क्षणाच्या धाग्यावरती राम राम लिहावे. राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम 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 राजा राजा राम रघुपती राघव राजा राम रघुपती राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्त्र नाम ततुल्य श्री राम नाम वरानने. राम नामाचा महिमा अगाध आहे. ज्या राम नामे अगदी पाषाण तरिले ते त्या कबीराची काय गाथा. भक्त हो, श्रद्धेविना जीवन व्यर्थ आहे. या ब्रह्मांडातील सर्वच प्रश्नांची उत्तरं बुद्धीला मिळत नाही. काही उत्तर मिळतात ते केवळ श्रद्धेतूनच. श्रद्धेच्या होडीत बसूनच अगदी मोक्षाच्या पहिल्या तीरावर जाता येतं. आपण सारे भाग्यवान आहोत. शतजन्मीची पुण्यही आपल्या फळाला आले म्हणून राम नाम आपल्या ओठी आला. श्री राम जय राम जय जय राम. या राम नामाची दीक्षा आमचे गुरु रामानंद स्वामी यांच्याकडून आम्हाला प्राप्त झाली. आणि अगदी त्या दिवसापासून जळी स्थळी काष्टी पाषाणी आसनी भोजनी शयनी चिंतनी केवळ माझा रामच भरून उरलाय. हे सार विश्व अगदी राम रूपाला कबीर पाहतोय. पण हो, त्याच प्रभू रामचंद्राची ओळख करून देणारा योग्य गुरु आपला सोबती असावा. कारण एक जन्म शारीरिक तर दुसरा जन्म आध्यात्मिक. केवळ जी शरीराने जन्मतात ते मोहमायेच्या जाळ्यात अखंड फिरतात. मोक्षाची वाट त्यांना कधीही गवसत नाही. जीवनाच्या बुडबुड्यावर क्षणभंगूर सुखाचे रंग उमटतात. अगदी त्यांनाच ते खरं मानून चालतात. पण ज्यांचा आध्यात्मिक जन्म होतो अगदी तीच मनात जागी होतात. माया आणि सत्य यातील फरक त्यांना लख दिसू लागतो. मनुष्य जन्म हे जन्मोजन्मीच्या फेऱ्यातून मुक्ती मिळवण्याची एक संधी आहे हे त्यांना कळतं. म्हणूनच भक्त हो, आध्यात्मिक जन्म महत्वाचा. जन्माला आल्यानंतर आपल्या शरीराचे डोळे उघडतात, पण गुरुकृपेनं ज्ञानाचे डोळे लाभतात. एक असतात नेत्र तर दुसरी असते दृष्टी. ही ज्ञानदृष्टी, ही दूरदृष्टी गुरु माऊलीशिवाय अशक्य आहे. म्हणूनच सज्जनांच्या सहवासात राहा आणि नरदेहाचं सार्थक करून घ्या. हा सारा मायेचा बाजार आहे. माणूस धनानं, मानानं आणि पदानं कितीही मोठा झाला तरी यलोकीची यात्रा संपून परलोकी गेल्यानंतर राम नाम हेच एक सत्य आपल्या सोबत राहणार आहे.
आणि म्हणूनच या जीवनाचा आनंद घेत असताना काही क्षण का असेना प्रत्येकानं राम नाम आपल्या मुखी घ्या आणि जीवनाचं सोनं करून घ्या. परमेश्वर जगाच्या पाठीवर सर्वत्र व्यापून उरलाय. तो माझ्यात आहे, तुमच्यात आहे. त्यामुळं अंधश्रद्धेच्या आरी कुणीही जाऊ नका. कर्मट व्रत वैकल्य, बुवा बाबांचे चमत्कार, अंगारे धुपारे यापेक्षा खरं सामर्थ्य हे तुमच्या मनाच्या ठिकाणी आहे. आपल्या देहातील परमेश्वर ओळखा आणि सन्मार्गाचं आचरण करून प्रत्येकानं धवलकीर्तीच्या उच्च आसनावर विराजमान व्हा. प्रयत्नांची कास धरा आणि या नरदेहाचं सार्थक करा. हीच शिकवण या प्रत्येक भक्तगणांना देण्याचं कार्य प्रतिदिन या कबीर करतोय. असंच करावं. काही क्षण या वृक्षाखाली बसावं आणि आपण राम नामात तल्लीन व्हावं आणि पुढील मार्ग क्रमण करावं. हे दिष्ट हो. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी, राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
एकसारखा शोध घेते, पण हा गेला तरी कुठं? या स्थळी त्याची मला भेट होईल असं म्हणाले होते पंडितजी, पण इथं मला तो दिसत सुद्धा नाही. काय म्हणावं तरी? आवाज,
राम
एकसारखा आवाज या इथं येतोय.
राम श्रीराम.
काय पाहते? म्हणजे साक्षात ज्याच्या शोधात माझं आगमन झालं होतं तोच हा कबीर माझ्या नेत्रासमोर. मग असंच करावं, काही क्षण आपल्या इशाऱ्यानं याला जागृती देण्याचं कर्तव्य करावं, हेच योग्य आहे. अहो कबीर, ओ कबीर, अहो कबीर, काय म्हणावं तरी, एवढ्या यांना हाका देते पण माझ्याजवळ पाहत सुद्धा नाही. मग असंच करावं, काही क्षण.
राम
अहो कबीर,
श्री राम
ओ कबीर महाराज,
राम.
नाही. मग असंच करावं, जर याला जागृती येत नसेल तर आपल्याला अवगत असणारी ती कला म्हणजे नृत्य गायन, आणि त्याच नृत्य गायनाला याला आपलंस करण्यासाठी सिद्ध व्हावं, हेच योग्य, हेच योग्य. अहो पहा ना मला, सारा सर्वस्वाचा त्याग करून इथवर तुमच्यापर्यंत आले. हो ना, एक क्षण तरी मला पहा, एवढा साज शृंगार फक्त आणि फक्त मी तुमच्यासाठी केलाय. मग पहा ना, पहा ना मला, एकसारखी नटले मी तुमच्यासारखी, एकसारखी नटले तुमच्यासाठी, एकसारखी नटले, नटले तुमच्यासाठी, नटले तुमच्यासाठी. राजसा विडा रंगला उठला, विडा रंगला उठला, विडा रंगला नटले तुमच्यासाठी, नटले तुमच्यासाठी. राजसा विडा रंगला उठला, विडा रंगला, विडा रंगला. शृंगार सुंदर झाले, शृंगार केला, शृंगार केला, सुंदर झाले, तुमच्यासाठी इथवर आले. हो ना, तुमच्यासाठी, तुमच्यासाठी, तुमच्यासाठी इथवर आले. गजानन विडा रंगला, विडा रंगला, विडा रंगला, केला सुंदर झाले, केला शृंगार केला, शृंगार केला, सुंदर झाले, तुमच्यासाठी इथवर आले, तुमच्यासाठी, तुमच्यासाठी, तुमच्यासाठी आले. गजानन राजा, गजानन राजा, विडा रंगला राज, विडा रंगला राज, विडा रंगला. काय पाहते,
श्रीराम
एकसारखे माझ्याकडे पाहू लागले.
श्रीराम.
याला जागृती मिळाली. हो ना, असंच करा.
आमच्या ध्यानाचं विसर्जन करणारी कोण आहेस तू? का बरं माझ्या ध्यानाचं विसर्जन तू केलंस?
याला कारण तू.
राम नामाला मी तल्लीन असताना
हो ना,
इथवर आली आणि आमच्या ध्यानाचं विसर्जन केलं.
हो.
काय नाव तुझं?
माझं नाव नयन तारा. हो ना,
श्रीराम.
इथवर आले ना ती फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
आमच्यासाठी मग ये आमच्या समवेत तू राम नामात तल्लीन हो.
हो ना. काय?
श्रीराम.
नाही नाही नाही, हे मला जमणार नाही. कारण मी आले ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
हा
काही क्षण तुमच्या प्रेमाचा आस्वाद आम्हालाही मिळावा आणि याच आशेनं मी इथवर आगमन केलंय.
श्रीराम.
क्षणभर तुम्ही माझा स्वीकार करावा असंच मला वाटते कराल ना?
राम श्री राम. माया मरीना मन मरा, मर मर गई शरीर, आशा तृष्णा ना मरे, कह रहा दास कबीर. माणसाच्या इच्छा आणि आकांक्षा कधीही संपत नाही.
काय
या व्यवसायानं काही जणांचे तो संसारही उद्ध्वस्त केले आणि आज या कबीरापर्यंत आले. पण जा, राम नामाशिवाय अन्य कशातही मला माधुर्य वाटत नाही.
काय
तुझा प्रयत्न कधीही सार्थकी लागणार नाही.
म्हणजे?
जा, तुझ्या प्रेमाचा स्वीकार हा कबीर कधीही करणार नाही.
अहो ऐका ना, असं बोलू नका. असं बोलल्यानं माझ्या मनावरती किती आघात होत आहेत याचा क्षणभर तरी तुम्ही विचार करा ना हो. कारण तुमच्यासाठी मी आले आणि म्हणून तुम्हाला सांगते, ही सोन्याची संधी तुमच्या जीवनातील कधी सोडू नका. या प्रणय सुखाचा क्षणभर तुम्ही आस्वाद घ्या.
श्रीराम
तुमच्याही मनाला काही क्षण बरं वाटेल.
राम
हो ना? आणि म्हणूनच सोन्याची संधी राया सोडू नका तुम्ही, सोन्याची संधी राया सोडू नका,
श्रीराम.
धागा तोडू नका. माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका. संधी राया, संधी राया, संधी राया, हळूहळू चला या झाला मिळखा,
तुझ्या क्षणाचं विसर्जन तू करतो, दूर निघून जा.
हळू हळू चला या झाला मिळखा, सोन्याची संधी राया सोडू नका,
श्रीराम
सोडू नका, सोन्याची संधी राया सोडू नका, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, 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 माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका,
श्रीराम.
माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका, सोन्याची संधी राया सोडू नका, संगी राजा सोडू नका, संगी राजा सोडू नका, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका.
अगं का
अहो ऐका ना,
का वारंवार माझ्या ध्यानाचं विसर्जन?
माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा,
श्रीराम श्रीराम.
माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका. माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका. संगी राया सोडू नका, सोन्याची संगी राया सोडू नका, सोन्याची संगी राया.
नयनतारे ग काय घडवितेस? तुझा माझा वेळ वाया घालविते. किती जरी तू प्रयत्न केले तर या तुझ्या प्रणय प्रेमाच्या जाळ्यात हा कबीर कधीही अडकणार नाही.
हो ना, काय
तेव्हा तुला मी बजावून सांगतोय, अशा या तुझ्या प्रेमाचा मी धिक्कार करतोय, धिक्कार करतोय, धिक्कार करतोय.
असं काय ते? काय? ओ ओ काय बोलताय तुम्ही?
जा, राम नामाशिवाय अन्य कशातही मला रस वाटत नाही.
काय बोलताय?
या स्थानाचा त्याग कर आणि दुसरीकडे दूर निघून जा.
म्हणजे थांबा म्हणते,
राम नामात मला तल्लीन होऊ दे.
माझ्या प्रेमाचा धिक्कार जर तुम्ही यावेळी करत असाल ना, तर माझं प्रेम कोणत्या प्रकारे परिपूर्ण करावे ना हे प्रत्येक क्षण नयनतारा मी जाणते.
श्रीराम
आणि म्हणून तुम्हाला सांगते, माझ्या प्रेमाचा जर धिक्कार करण्यासाठी तुम्ही सिद्ध होत असाल तर यावेळी माझी स्वइच्छा परिपूर्ण करून घेण्यासाठी या माझ्या मकर मिठीत या.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम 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 राजा राम रघुपती राघव राजा राम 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 रघुपती राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
या, या, मला क्षमा करा, मला क्षमा करा, मला क्षमा करा, मला क्षमा करा, मला क्षमा करा.
श्रीराम. नयनतारे काय झालं? आपल्या मिठीत मला घेणार होती, मग का थांबली?
नाही हो, नाही, तुम्ही म्हणजे कुणी सर्वसामान्य नाही आहात, तुम्ही साक्षात देव आहात हो. तुम्हाला मी ओळखू शकले नाही हो.
श्रीराम. सगळी माझ्या रामाची लीला.
हो ना,
तुझ्या कृतीचा तुला पश्चाताप झाला, पश्चातापाला तू शुद्ध झाली.
हो ना, मला क्षमा करा.
मग जा, केली तुला क्षमा.
काय
एकच विनंती माझी, सोडून दे हा वाईट व्यवसाय.
बोला ना, काय?
या वेश्या व्यवसायामुळं काही जणांचे संसार तू उद्ध्वस्त केले.
हो ना,
या सौंदर्याचा अहंकार करून आम्हाला भक्तीपासून वंचित करण्यासाठी आली होती. पण खरंच जर का तुला पश्चाताप झाला असेल तर या क्षणापासून हा वेश्या व्यवसाय सोडून दे आणि राम नामा सोडून तल्लीन हो.
हो ना, हो, सारं काही सोडून देईल.
जीवन हे दो दिवसाचे आहे, राम नाम हेच सतेज उरणार आहे. तेव्हा या सौंदर्याचा अहंकार कधीही करू नको, कारण आज ना उद्या हे सौंदर्य माती मोल होणार आहे.
मुळीच नाही, सत्य आहे.
हे मर्द मानवा, सौंदर्याचा अहंकार कुणीही करू नका, कुणीही करू नका. कारण सुंदर काया देखलो भाया, सुंदर काया देखलो भाया, गर्व करे तन का प्राणी, गर्व करे तन का. गिर गई देहा बिखर गई काया, गिर गई देहा, गिर गई देहा, गिर गई देहा, बिखर गई काया.
मला क्षमा करा,
जो मौला मन का राम नाम सुमर, सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे.
मला क्षमा करा, मला क्षमा करा. माझ्या हातून अपराध घडलाय.
राम नाम सुमर, सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे. राम नाम सुमर, सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे. राम नाम सुमर. सुंदर काया देखलो भाया, या सौंदर्याचा अहंकार कधीही करू नका. सुंदर काया, सुंदर काया, सुंदर काया देखलो भाया, गर्व करे तन का प्राणी, गर्व करे तन का. गिर गई देहा बिखर गई काया, गिर गई देहा, गिर गई देहा, गिर गई देहा, बिखर गई काया. जो मौला मन का राम नाम सुमर, सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे. राम नाम सुमर, सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे. राम नाम सुमर, सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे.
मला क्षमा करा, मला क्षमा करा.
राम नाम
राम नाम सुमर, राम नाम सुमर.
चुकलं माझं.
सोडून दे हा वाईट व्यवसाय आणि या क्षणापासून राम नाम मुखी घे, कारण हे सौंदर्य सुद्धा क्षणिक आहे आणि आजपर्यंत मिळवलेली संपत्ती, सारी सुख, ही वासना सुद्धा क्षणिक आहे.
हो ना. हो. हो ना.
राम नाम हे जन्मोजन्मी तुझ्या सोबती येणार आहे.
अगदी सत्य आहे.
जा, माझा राम तुझं कल्याण करेल, कल्याण करेल.
हो.